Sairam electronics and batteries, कोणत्याही इलेक्ट्रॉनिक वस्तू खरेदीवर हमखास आकर्षक भेटवस्तू, सोबतच मिळवा पाच हजार पर्यंत कॅशबॅक, शून्य टक्के डाऊन पेमेंट, शून्य टक्के व्याजदर. साईराम इलेक्ट्रॉनिक्स अँड बॅटरीज. संपर्क त्र्याण्णव पंचवीस बेचाळीस बावीस बत्तीस आणि सत्याहत्तर शून्य नऊ ऐंशी एकोणसाठ शून्य पाच. चैतन्य दूध, आपल्या परिवारासाठी पिशवी बंद शुद्ध दूध, गाईचं शुद्ध गावरान तूप, श्रीखंड, आम्रखंड, पनीर, मँगो, व्हॅनिला, शाही लस्सी, दही आणि अनेक दर्जेदार उत्पादने. तसेच चैतन्य ॲक्वाची पाणी बॉटल. कोपरगाव शहरामधील इंदिरापथ येथील एका घराच्या पायाभरणीचं काम करणाऱ्या मजुराचा विजेचा शॉक लागून मृत्यू झाल्याची घटना उघडकीस आली आहे. आकाश बाबासाहेब कांदळ असं मृत मजुराचं नाव आहे. या प्रकरणी कोपरगाव शहर पोलीस ठाण्यात मंगळवारी पंचवीस जून रोजी अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. गोकुळनगरी रोड इंदिरापथ भागामध्ये नवीन घराच्या बांधकामासाठी पायाभरणीचं काम सुरू होतं. तिथे हा तरुण मजूर काम करत होता. काम करताना त्याला पाण्याची गरज पडल्यानं तो बोरचं बटन चालू करण्यासाठी गेला असता त्याला विजेचा जोरात शॉक लागला आणि तो जवळच्याच खड्ड्यामध्ये पडला. अचानक खड्ड्यात पडल्यानं सोबतच्या साथीदारांनी त्याला उचलून बाहेर काढलं आणि खाजगी रुग्णालयात दाखल केलं. त्यानंतर ग्रामीण रुग्णालयामध्ये आणलं असता डॉक्टरांनी त्याला मृत घोषित केलंय. सदरच्या घडलेल्या घटनेच्या ठिकाणी शहर पोलिसांकडनं पंचनामा करण्यात आलाय. कोपरगाव शहर पोलीस ठाण्यामध्ये अकस्मात मृत्यूची नोंद करण्यात आली आहे. दरम्यान या घटनेमुळे जेऊर पाटोदा शिवारामध्ये हळहळ व्यक्त होतीये.
परी ना आम्ही म्हणजे पुरी भाजी ते आणले, त्यांचे डबे नाही होते राहत, जेवण बिवण केलं, अर्धा तास थांबलो फक्त. मग आता प्लास्टर झालेलं होतं सगळं, गोटाई करायची होती, तर मग बादली भरायसाठी तो मोटर चालू करायला गेला आणि त्याच्या भावाने नळी धरेल होती, मी खाली ते सिमेंट घोटत होतो.
हं. हं.
तिथे गेला, त्याला शॉक बसला, शॉक बसला आणि खड्ड्यात पडला तो.
अच्छा, मग नंतर तुम्ही?
नंतर मग दत्तून मी आम्ही दोघंच असल्यामुळे त्याला वरती काढायला आम्हाला काय तो उचला ना, वरतून पलीकडच्या बंगल्यावाले ते बाल्कनीतून ते पण ओरडत होते इकडचे वॉचमॅन. मग वडिलांना, सुपरवायझर, त्याच्या भावाला फोन लावला. मग आम्ही पाच जणांनी त्याला बाहेर काढलं. मग मंगेश आणि मी मोटरसायकलीवर त्याला फडकेच्या तिथे घेऊन गेलो. तिथून मग काय म्हणे मुळे तिथे घेऊन जा, मुळे तिथून मग सरकारीमध्ये पाठवलं.
स्वप्नील कोपरे, सी चोवीस तास, कोपरगाव.
सुनबाई, आजही चहा कालसारखाच बनव.
अगं, कोणती नवीन चहापत्ती आणली आहेस का?
काय गं, कालच्या चहाचं रहस्य काय आहे?
प्रत्येक चांगल्या चहासाठी आवश्यक आहे राजहंस दूध. चहापत्ती तीच, फक्त दूध नवीन. आणि माझ्या चहाला मिळाला सुंदर रंग आणि स्वाद. तुम्ही फक्त दूध बदला, राजहंस दूध आणा आणि असा मस्त चहा बनवा.